फुल पाऊस पडतोय बघा, भरपूर आहेत बघा, आता भरपूर आली बघा चिवणी.
थांब थांब, असते का असते का? बस उचल वरती. थांब, हे जाऊ दे. त्याच्याबरोबर नाही लागू. हा, इथं उचल.
नाही होत बघ,
सावकाश.
पुरं धर जरा. आता कसा. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, भरपूर व्हिडिओ झाले आपल्या ऑलरेडी. आता ही शेवटची व्हिडिओ असणार आहे, आजची व्हिडिओ शेवटची व्हिडिओ असणार आहे चिवण्यांची, तुम्हाला दाखवतोय. आणि याच्यानंतर उद्यापासून संपली, ही उद्याची शेवटची व्हिडिओ. तर चला आता करतोय आपण चिवणी जोराला सुरुवात. चला, शेवटची वलगण, ही शेवटची व्हिडिओ असणार वलगणीची यंदाची 2024. याच्यानंतर पक्की आली तरी जाणार नाही. तेव्हा आता यायला परत सुरुवात झाली आणि पाऊस पडते सकाळपासून, त्याच्यामुळे चिवणी येत
होतं तुला पाणी आलं.
नाही. पाय करत
तैसा नको, तैसा नको.
थांब, डायरेक्ट टाकीलात.
पाय ठेव खाली.
डुलतान डुलतान बघ कशी फुल पाऊस पडतोय बघा. मौसम एकदम खतरनाक झालाय. खतरनाक मौसम मध्ये आपली खतरनाक चिवणी. बघताय समोर पाऊस, म्हणजे यंदा तरी असं वाटतंय पहिल्यांदा आवरा जोरान पाऊस आलाय.
मी काय कणाला जातोय?
वर्षी यायला
काय ते बाहेर पडलं, पडलं.
तो खतम, त्याने एका नको
मी जाऊ मी चांगली जातोय, तू चांगला ठेव.
तशी नको बाहेर
चांगलं ठेव.
बाबा डगर जरात कसना डगर येतो, चेचली असतील दोन तीन.
ते डगराचेच बाहेर काटा घुसला होता.
पाटलेला आहे तो. जेव्हा आल्यापासून चरतय नुसता.
काय यार पोराची इज्जत घालवता माझ्या.
काय अजून पाहिजे? काय
कारण कोण पोर देईल तेव नाही देणार रातभर दिवसभर.
काय पाहिजे? Chivani ना चिवणीचा राखणदार बघ काय खात बसलाय आल्यापासून.
या बॅटमॅन
अय वरती बघ. हॅलो,
फोन उचल.
फोन उचललाय काय?
त्याला म्हणून फोन उचल.
फोन काय आहे?
फोन उचल, ए फोन उचल. देतो थंडा.
हा वरती सोड करूया त्यांची साईज बघ कसली मोठी, भारी भारी साईज यावं लागली चुनीची. सगळी मोठी साईज यावं लागली, सगळी मोठी आली बघ साईज. कडक
हा
निसून आली निसून. हे बघ सगळी साईज बघते आता वाढली. घेतला वाटतं खाना पाणी घेतला नाही झालं, आवरे कमी आली. भरपूर बघा आता, भरपूर आली बघा चिवणी. आता आली चिवणी. आता पाऊस जसा आला त्याच्यावर चिवणी यायला सुरुवात झाली. प्रशांत आता ये झुरला मस्त आली चिवणी.
थांब थांब, असती टाक, असती टाक. बस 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 झाली बाप्पा.
चला भरपूर टायमांच्या जोरा जावं लागला. पाणी भरलाय, पाणी भरलाय तर भरपूर पाणी झालंय. बघा आता चिवणी दिसतान वरती.
चल वरती. चल वरती तरी असं मास चल वरती. हे जाऊ दे. त्याच्यावर बनायला लागली काय
हा
आता तरी तुझे आता तरी बघ
म्हणजे
पापलेट पापलेट आहे तो, पापलेट आहे.
तो मध्ये बघ.
पापलेट आला इकडे.
दगड काढायचं आहे काय?
दगड काय
नाही काय
हाय हाय डगर हाय.
चिंबोरी वाईट आमची
हा चावच नाही ती.
उचलून दे.
माझ्या हातावर
उचल आता सारखा मास एकदा.
त्यांची उचल तो बघ.
मस्त आली आहे तुला.
ककरशी जावला टाकता तुम्ही माहिती यांगशी टाकत.
तो तुझ्या करशी गेली बघ, तुझ्या करशी गेली बघ.
हा जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे चल.
हा घे ते.
यांगशी जावला टाकायचा जाऊ.
अरे मा घे.
अजून हातात.
यांगशी ठेवायचा कॅरेट त्यांगशी. आईचा कॅरेट टाकला का बरोबर येतात तो खाली.
हा ये बाजूला खालची.
यांगा टाकला आरवा कसं येईल तो जाऊ ना हातान.
Chivani बघते समोर झाल्यावरती बघा कशी उडताना बघा. ही मजा आहे आता, शेवटची मजा बघून घ्या परत पुढच्या वर्षी.
ये.
वा नाखवा नुसतं नुसतं झोलच येतंय.
अरे काय तुझं नाकावर बसत
नाखवा आहे चिवण्यांचा नाखवा आहे.
हो तो.
ते बघ कधी आली बघा
थांब जरा, थांब. थांबायचं जरा.
आला काय आला,
बापरे, असं काही लावलीस ना?
राहू दे राहू दे.
यांची उजत
ती बघ
एकाच्या मागे नाही लागा. हा इथं उचल.
नाही होत बघ.
काय आला रे? एक रे, अजून एक ट्रे लागेल.
खाली खालच्या बाजूला एक लागल अजून नाही होईल.
नाही तर बस.
का कसे करत
बिगर कर पहिला. यो यो
ट्रे कोणत्या साईडला झालो सांग.
मी अंगावर आलो. थांब,
अंगा काकाच्या पायाजवळ
हो, आता चढला बघ परत.
त्यांचा अक्का धर, मी अंगा टाकतो.
आहे बघ पायाशी.
धर हो या.
डायरेक्ट बघ कशी बघली घेतली. अनुभव आहे थोडा काय
सावकाश सावकाश.
पुरं धर जरा.
काटा लागले का?
तर बघताय समोर चिवणी कशी चढताना बघा, दिसताना चढताना तुम्हाला चिवणी. रात्री तुम्हाला दाखवता नाही आली कशी वरती जाताना ते.
ये चल मामा, ये क्रिश, ये चल तू.
मोठे मोठे प्लेअर क्रिकेटर वगैरे इथं गर्दी बघू शकताय समोर, जाम आज गर्दी आली. ते बघा समोर बघ कशी.
मामा तू ये चल.
चला आता जरा पाणी म्हणजे होत आलंय ना, आता चिवणी पण मस्त आली ना बघा. डायरेक्ट आता समजायला लागली ना खोल्याच्या खोल्यावर भरपूर आली.
एक किलो ढोलाची खाली येतात ढोलाला जाऊ दे.
हम्म
हो, दोरी उचल, दोरी उचल.
नाही जाणार. ती बघ कशी आली बघ आता.
लहान
दर कर पहिला यो आहे सेट रे.
लावला वर पुढं. आमच्याला वरून घे. जास्त कसं येईल द्यायला पाहिजे वरून.
ये पकड.
काय काय हलते.
तुझा कातू घालतो तो.
हो हो चल.
खातो का खातो जे खाली लाव.
कोण नाही रे एक हात धरा या. मी टाकतो.
मग अशी कसली का कशी प्रकार हा अशी टाकली बघ.
खाली ठेव.
तू आता उठाला उठवशील तेव्हा चालतो तू.
झाला उचलीन तर मी खाली टाकीन तेव्हा ना.
चला काम
चल उचल.
आपण गर्दी.
दुसरी पिशवी का रे? म्हणजे एकदा चार सगळी गोष्ट झाली.
ए रोहन, काय केलं तुला कधी पाहिजे?
आता लागला.
बघ प्रूफ दिलंय का गेलं काय सांगतोय?
पिशवींमध्ये येणे होणार. थांबा थांबा. थांब.
शेंगलाय बरं एका टायमावर कोण
सोडा मला समजाय.
हे बघा,
घ्या उठला.
झाली का तुमची? पाहिजे अजून?
नाही हो, एक कम नहीं कर रहे उसको वीडियो में बोलो.
अजून एक पाहिजे. चल.
हो गया, हो गया,
नहीं हुआ
और एक के 100
हो गया,
और एक चाहिए, और एक हमने तो इसको इसको
रुपया कम नहीं कर रहा है ये. 100 रुपया कम करने को बोला.
अटक गया,
अटक गया. बोबरी
बोबरी बोबरी बोल गया.
आम्हाला नाही कमी केलं. कमी करायला पाहिजे ना.
Valgan पे बोबरी वल गया.
आता
काय बोलताय तू?
Valgan में बोबरी वल गया इसका.
चुप रे.
हे बघ, आता परत आली आणि ये आता अशी नॉर्मल पाणी आहे तोपर्यंत येत राहतील. मी काय जास्त काढणार नाही आता, बस झाली दाखवायची तर तुम्हाला लई दाखवली यंदाची वलगण. ही शेवटची व्हिडिओ, यंदाच्या वलगणची शेवटची व्हिडिओ. यंदाची वलगण झाली, आता परत व्हिडिओ बस. बघा ते आली ना आता, जाम आली ना बघा.
हा, दुसरं काय जावायचं?
आता परत मस्त आली.
दगड करायचं तो कर. सेल सोड, सेल सोड. कॅरेट.
आता कसा परफेक्ट पडला
त्यांची कॅरेट मधून पडते.
नाही पडायचे आता.
नाही पडणार.
हा झालं झालं,
राहू दे. उचल, जाऊ दे.
चला. येऊ धरला आहे ना आपला, मस्त आली Chivani.
म्हणाला टाका त्याचं मक्षी जा.
आली नाही याच्यावर पण मस्त आली बघा.
एक दिवस पायावर पडला.
तो दगड खाली काढून घे, त्याला सैल सोड.
आता वहिनीने आई पण आली आज पहिल्या आवर दिवसांची पहिल्यांदा दिसली आया. <laughs>
घे भर, तू भर भर.
यो बा, यांनी तर तमाशा मांडलाय आल्यापासून, हैराण केलंय त्यांनी तर.
आईचा उभा घे, आईचा उभा रे. ऐकर ऐकर.
हाय
बाय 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 बाय. आईचा आईचा दोन मोठा कर. ए पाया
दिसतो
कैशी जातील असती, कैशी
माझे पाय
अंगावरती ना.
पडतील टाकणार मी तसले.
शेर आहे.
काय करता हो? काय टाकला हो?
ते जाला टाकले, चार चिवणी भेटल्यात.
झाला ना चार चिवणी.
हा, नुसता आयसाच जाला टाकले.
हा आया लोकाई टप टप ना तुम्हाला चार चिवणी भेटली झाला
काय करत तिकल्या तिथं अख्खा पाणी आटतो आणि यो बघा बेरका भेटल्या.
आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत.
100% म्हणून तुम्हाला बघायला लागेल व्हिडिओ मध्ये.
आम्ही जरा तुमच्या फॅन आहो. तुम्हाला बघ सगळे
तुला कमेंट टाकला होता का जाम भाडी
हा.
हा, हे का सगळे.
लय भाडी मी बोललो ना जाम भाडी.